नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाली चाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती वाशिम अवकाली साठ क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे चार हजार आठशे तीस रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. पुढील बाजार समिती मलकापूर अवकाली सतरा क्विंटल, किमान दर चार हजार सातशे रुपये, कमाल दर चार हजार पाच हजार चारशे पाच रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव अवकाली आहे नऊ क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे एक्याऐंशी रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे दहा रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एक्याण्णव रुपये.